नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नाशिककरांनो सावधान! रात्रभर मुसळधार पाऊस, गोदावरी नदी धोका पातळीवर, गोदावरीला आला महापूर. गोदावरी काठी असलेल्या मल्हारखान येथे घरांच्या दोन भिंती कोसळून मोठे नुकसान. जिल्ह्यातील अनेक भागात रात्रभर मुसळधार पाऊस कोसळत आहे. गंगापूर धरणाच्या विसर्गात मोठी वाढ झाल्यामुळे गोदावरी नदीला महापूर परिस्थिती निर्माण झाली आहे. मंदिरं पाण्याखाली गेली आहे. नाशिक महानगरपालिकेकडून गोदाकाठी असलेल्या नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे. प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. शनिवारी सायंकाळपासून अनेक भागात विजांच्या कडकडाटासह पावसानं जोरदार हजेरी लावली. नाशिक शहरात रात्री अवघ्या तीन तासात एकतीस पूर्णांक शून्य सहा मिलीमीटर पावसाची नोंद झाली. रात्रभर पाऊस कोसळत होता. गंगापूरमधील विसर्ग आणि शहरातील पाऊस यामुळे गोदावरी दुथडी भरून वाहत आहे. गोदाकाठी असलेल्या मल्हारखान येथील दोन घरांच्या भिंती कोसळून चंदन राजू सिंग भाटी, चिमणबाई हिरामण काळे, सुमन विक्रम सिसोदिया, उमेश राजू गायकवाड यांच्या घराचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी मात्र सतत चालू असलेल्या पावसामुळे घराचे मोठे नुकसान झाले आहे.
नाशिक महानगरपालिका अग्निशामक दल व माननीय आयुक्त साहेब यांच्या सर्व आदेशाने आम्ही गंगा किनारे असलेले सगळे व्यापारी, भाविक यांना सुरक्षित ठिकाणी जाण्यास सांगितलेले आहे. आणि आमचं जनता ऐकू बी राहिली की आता पाण्याची पातळी वाढत असल्याने त्या गंगेच्या किनारे असलेले जेवढे बी आपले झोपडपट्टीतले लोक आहे यांना सुद्धा गणेशवाडीमध्ये व्यवस्था केली आहे. तसेच गोदावरी हॉटेल तिथले रवी शिंदे म्हणून आहे, त्या मालकांनाही सांगितलं की आपले सगळे लोक सुरक्षित ठिकाणी तुम्ही घेऊन जा, कारण दोन हजार आठ एकोणावीसला जो महापूर आलेला होता तशी कुठली घटना न हो यासाठी आपण सगळ्यांना सावधगिरीचा इशारा दिलेला आहे. नाशिक महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापन पंचवटी विभागीय कार्यालयाच्या वतीने सगळ्यांना सावधगिरीचा इशारा देण्यात आलेला आहे आणि आत्तापर्यंत कुठलीही एक घटना न झाल्यामुळे सर्व नागरिक सुरक्षित आहे. गंगापूर धरणातून पाच ते सहा हजार क्युसेस पाणी सोडलेलं आहे, पण सतत पावसाची पाणी पडत असल्याने ते वाढत असल्या कारणाने वाघाडीला पाणी वाढत असल्याने आम्ही वाघाडीमध्ये जाऊन सुद्धा तिथल्या लोकांना सावधगिरीचा इशारा दिलेला आहे. तरी अजूनही तरी बी लोकांनी योग्य ठिकाणी आपण सुरक्षित आपलं साहित्य, आपलं सामान व आपण स्वतः सुरक्षित ठिकाणी निघून जाणे यासाठी आम्ही प्रयत्न करू राहिलो.